कुठे गेलते ग?
का ग मी माझ्या फरसाद खायला गेली ते.
आणि मला यायचं होतं ना.
मला यायचं मग कशाला बसत मग इथं? चल म्हणतं मेकअप करत बसलीत काय, टिकले लावायला लागली तर छान छान काय मेकअप बघ कसा नटली जा मग.
आता मला मेकअप येत आहे करायला. आता मी आपले साधे बसलेले आहे ते.
तुला चल मला मी साधं सिंपल नटून तर नका तुला कुठं जमत आहे.
आ चल मला तर बसते तिकडे एकटे जा ये जात मला येऊ देत नाही काय नाही.
चल म्हणतं तर मी गेले गाडीवर, मला चलत जायचं लय कटाळा येत या.
मग आता तू तू चला जायचं मग मजा मग पोर घ्यायला लगेचच यायला तिकडे.
पोरगी आहे करून तुला कसं करते काय एवढं बोलायचं येत आहे.
हा हा
म्हातारी म्हातारी आहे, भाकर तुकडा खाऊन घरात बसावं, परत खायला यायचं तिकडं.
आणि मग गवय
नग होय, मी घरी आणला असता सांगा काय होत होत तुला.
एकटे जातेस आणि तू म्हणलीस का मी चालले म्हणून?
चाललंय मग म्हणलं होतं काय चल मला चल तिकडे देवाच्या परसाला. मला काय बोलतीच आहे बाई, उगाच ताण देऊ बघ टोकऱ्याला.
हो म्हणलीस. तुला सांगितलं होतं मला येऊ दे तर एकटीच गेलीस.
हो तेवढंच आहे तुला नुसतं खायचं येड.
हा खायचं आणि कसलं असतंय खायचं नाही तर मग तुला सांगते हिंडा जा जाऊ नको, गावात जा जाऊ नको, तर गावातच जातीस.
अगं माया मला भांड नको. काय गेलते का मी माझ्या आता परत शंभर वेळा सांगितलं की तो डोकऱ्यात बसणं झालं का ग?
हा हा
काय बोलायला लागली तुम्ही तसलं मग काय मग काय आता म्हाताऱ्याची कथा आता म्हाताऱ्याची कथा
मग आता काय आता? हा नीट बोलत जा बाबा, तसं बोलत जाऊ नको.
बाडे महागारी बोला जाऊ नको म्हणून किती वेळा सांगितलंय तुला. आजीला महागारी बोलतीस का?
कशी बोलायला लागली ती मला बघू का जरा करून.
तुला बघू का जरा महागारी बोलतीस का?
हा बस गपचिप, दिमाग उठवायला लागला तुम्ही सासू सुना माझा दिमाग उठवायला.
हा काय बस गपचिप, काय दिमाग उठवाय,
बस गपचिप, तू तर लय आहे बस गपचिप.
काय सासूला दिमाग उठवायला? जा मला पाणी आणतो तांब्यात जाऊन, उठ लवकर.
जा मला पाणी आण करून इथंच घर आहे जा पी.
नका तिकडं गार पाणी आणि माठातलं ताण लागली.
आई देते तसं मला लय मोठं पाणी.
खाऊन आलीस की मरणाचा पारसा, जा तांब्यात घेऊन पाणी घेऊन ये.
अगं आई स्वयंपाक करू करू देते तर आता नाही मला आज नाही दिला तुला चिडायला लागलीस माझ्यावर.
काय द्यायला लागली? उठतीत का नाही? नाही त्याला मारी.
उठतीच नाही उठतीच का नाही करून.
जा पाणी घेऊन ये तांब्यात पळ
हो ही पण तसलीच आहे दिला.
जा.